WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कुंभोज तालुका हातकणंगले येथे छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त महसूल विभागाच्या वतीने श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान अंतर्गत विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. या अभियानाचा उद्देश महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, गतिमान आणि कार्यक्षम बनविणे असून मंडल स्तरावर वर्षातून चार वेळा हे शिबीर घेण्यात येणार आहे. प्रत्येक शिबिरासाठी पंचवीस हजार रुपये इतका खर्च मान्य करण्यात आला आहे. या शिबिरात कुंभोज, हिंगणगाव, दुर्गेवाडी, खोची, नरंदे, वाठार परिसरातील शालेय विद्यार्थी व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना रहिवाशी, उत्पन्न, जातीचे दाखले, रेशन कार्ड तसेच सातबारा उतारे व इतर आवश्यक कागदपत्रे वितरित करण्यात आले. शिबिरात दाखले उपलब्ध करून दिल्याबद्दल महासेवा केंद्र पदाधिकाऱ्यांचा सत्कार मंडल प्रशासनाच्या वतीने करण्यात आला. यावेळी मंडल अधिकारी अरुण शेट्टी, ग्राम महसूल अधिकारी राजेंद्र माळी, ग्रामसेवक सुषमा कांबळे, कृषी सहाय्यक कविता माने, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, सरपंच जयश्री महापुरे कुंभोज, दीपक पाटील माजी सरपंच हिंगणगाव, अशोक पाटील दुर्गेवाडी, उपसरपंच आप्पासाहेब पाटील कुंभोज, ग्रामपंचायत सदस्य दावीद घाटगे, सदानंद महापुरे तसेच सर्व महसूल सेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक विनोद शिंगे यांनी केले तर आभार मंडल अधिकारी अरुण शेट्टी यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.